मी प्रणव आणि तुम्ही पाहत आहात PM Vlogs. तर आज आपण रोहू माशाचे कालवण बनवणार आहे. कालवणासाठी आपण मसाले वापरणार आहे 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद आणि 1 किलो मासे. हे रोहू माशाचे तुकडे आहेत. हे पहा, माशाचा वास आल्या आले लगेच आपली मांजर आलेली आहे. तिला पण एक तुकडा टाकणार आहे. तर हे पहा, तुकडा टाकल्या टाकल्याच आपली मांजर लगेच खायला पण झटलेली आहे. तर आता पटापट कालवण बनवून घेऊ. कढई तापायला ठेवली आहे आणि तिच्यात 1 चमचा तेल टाकले. पहिलं तेल चांगलं तापून देणार आहे आणि मग त्याच्यात कांदा टाकणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, आता त्याच्यात टाकणार आहे मम्मी कांदा. आजची रेसिपी मम्मीच बनवणार आहे. तर कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा लाल झालेला आहे. आता याच्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट टाकून सगळं परतून घ्यायचं आहे, कांदा आणि आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट खाली चिटकली नाही पाहिजे म्हणजे भांड्याला. आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला परतला आहे. आपण कढई खाली घेऊन तिच्यात मसाले टाकणार आहोत, कारण की तेल लईच तापले आहे, मसाले आपले जळू शकतात. हे पहा, मम्मीने कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेतला आहे त्याला. आता टाकले मीठ आणि हळद, सगळे मसाले टाकून घेतलेत आणि परतून घेतले. तर परत कढई ठेवून घेणार आहे चुलीवरती. आता मसाल्याला तेल सुटसपर्यंत मसाले परतून घेणार आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण मासे टाकून घेणार आहे. आणि सगळे याच्यात मिक्स करून घेणार आहेत मसाल्यात.
मिक्स झाल्यानंतर लगेच पाणी टाकणार आहे त्याच्यात. पाणी टाकून झालेलं आहे. 2 तांबे पाणी टाकलेलं आहे आपण. आता उकळी येईपर्यंत आपण कालवण शिजवून घेणार आहे. हे पहा, कालवणाला तर्री कसली भारी आलेली आहे. तर हे पहा, कालवणाला उकळी आलेली आहे. आता आपण थोड्याच वेळात उतरून घेणार आहे. तर आता आपण कालवण उतरून घेणार आहे. हे पहा, मम्मीने कालवण उतरून घेतले आणि तुम्ही तर्री पहा, कसली भारी तर्री आलेली आहे. तर आता मी खाऊन बघतो कसं झालंय कालवण. मी घेतलेलं आहे माझ्या आवडीचं एक डोकं आणि चुलीवर बनवलेली भाकर. तर आता खाऊन बघतो कसं झालंय कालवण. कालवण एकच नंबर झालंय. या जेवायला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.